मित्रांनो, तुम्ही समोरच बघा आपला वेगाचा बादशाह लखन आणि आज एक नक्कीच जी प्रेक्षकांच्या मनात जी गाडी होती ती प- तीच पळाली. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव अविनाश.
अं, दादा काय बोलता, खूप कमी वेळामध्ये आपला अं, छत्रपती संभाजीनगरचं नाव लौकिक करणार आपला लखन अं, तुमच्या दावणीला आणि एकदम शांत स्वभावाचा, काय बोलता याच्याबद्दल?
हो, शांत आहे बैल.
ओके, आणि आजचा आजच्या पायऱ्याबद्दल काय बोलताय? अं, ज्या नक्कीच बकासूर सोबत अं, पैरा झाला आणि एकदम मस्त गटाला पण अं, गाडी पळाली.
पैरा तर आहे चांगलाच.
काय बोलता आजच्या गाडीच्या अं, गाडीबद्दल?
चांगली पळाली गाडी, चांगली पळाली गाडी.
मस्त गाडी पळाली ना. आणि अं, याच्या शांत स्वभावाबद्दल काय बोलताय? कारण का हा नंदी जेवढा दिसतो शांत ना तेवढा पळायला जास्त आहे.
हो, शांत म्हणजे ते काहीच करीत नाही असा, एकाच कासऱ्यावर असतो.
हम्म. आणि ओके, अं, आणखी आपला एकच नंदी आलाय का आणखी दुसरी पण नंदी आलेली आहे?
हा, आलेले आहेत ना, ओम आलेला आहे आमचा, शिव आलेला आहे.
ओके, मग त्यांचं
हो, ते एक त्र्याण्णवमध्ये पळणार आहे.
ओके, आणखी म्हणजे गट बाकी आहेत का?
हो हो, बाकी आहे.
अं, दादा बकासूर बद्दल बोलायचं झालं तर अं, असे खूप सारे नंदी आहेत की ज्यांना वेटिंग लिस्टवर राहावं लागतं, तसंच आपलं लखन देखील आहे.
हो
याच्यासोबत पण पळायला ना तुम्हाला कितीक तरी फोन येत असतील, अं, मग त्याचं नियोजन वगैरे कसं काय करतं?
हो, येतात की.
कारण का
नियोजन वगैरे काय आपलं, समजा आपल्याला जे आपल्या बैलावर पळणारा बैल दिसतो त्याला आपण हा बोलून देतो, असं काय नाही.
हम्म ओके अं, दादा आता आपण
हो, आणि कुणाला असं नाराज नाही आपलं की याला नाही द्यायचा त्याला नाही द्यायचा, बैल सगळ्या साऱ्यांना द्यायचं.
हा अं, पण हळूहळू म्हणजे बघा आता अं, प्रत्येकाला असं वाटतं की म्हणजे प्रत्येकालाच वाटतं ना की माझा पण नंदी पळला तोय पण होत नाही, पण अशाने कुठेतरी अं, तुम्हाला पण मॅनेज करावं लागतं, कारण का प्रत्येकाला हळूहळू बैल द्यायचा आहे.
हो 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 हो, हा द्यायचं द्यायचं. म्हणजे आज आपला पळतो, उद्या त्या उद्या आपल्याला पण मागावं लागेल ना बैल त्याला असं.
अं, दादा मग शंभर टक्के दादा एक नंबर गोष्ट बोलले. आज बघायला गेलं ना तुम-, तुमचा अं, म्हणजे खूप कमी वयामध्ये, दादा वय काय आहे ना आपल्या नंदीचा?
आत्ता चौसा झालाय.
हो, चौसा. चौसामध्ये अं, जिथे जातो तिथे एक नंबर करता, काय बोलताय?
हो, चांगली बस आहे. आता बैल पळाल्यावर काय, आता माणसं थोडा पळते तर.
आणि हम्म आणि त्याचे म्हणजे अं, आपले मालक पण मालक पण एकदम शांत स्वभावाचे.
हो हो, मालक लय.
मी बिंजोडला बघितलेलं, म्हणजे एकदम प्रेमळ, जसा आपला हा नंदी आहे ना नंदीप्रमाणे आपला मालक पण आहे. काय बोलताय, त्यांना पण नक्कीच महादेवाचा आशीर्वाद लागलाय म्हणून एवढा चांगला नंदी त्यांच्या दावणीला आलाय.
हो, ते कधीच नाही बोलत काय.
आता बिंजोडला गेला होता आणि एक हरण्यासोबत पण मस्त ब- दोन तीन वेळेला बिंजोड झाला होता. कसं वाटलं हरण्यासोबत स्पीड?
चांगली गाडी पळाली, चांगली स्पीड होती गाडीला.
याच्या अगोदर कधी पळालेलं बिंजोडला?
हा, पळालेलो एकदा.
ओके, अगोदर पण म्हणजे पळायचं.
हो
पण दादा अचानक बघा एक दोन मैदान असं झालं की सतत सलग गुलालामध्ये राहायला लागला, तेव्हा नावारूपाला म्हणजे एकदम उजेडात आला.
हो हो,
असे कोणते मैदान होते की ज्या मैदानाच्या मध्ये आपला लखन नावारूपाला आला?
बैल फलटणमध्येच याला आला आहे फोकसला.
ओके, फलटणमध्ये अं, कोण होता तेव्हा पैरा?
हो हो, देवाबाई
देवाबाई. हा बरोबर, देवाबाईची आणि लखनची गाडी पळाली होती.
लखनची गाडी.
पण अशाने जेव्हा तुम्ही अं, एवढा चांगला चांगला नंदी तुम्ही अं, हाताळताय, एवढं चांगलं त्याच्यावर प्रेम करता, पण अशाने कधीतरी म्हणजे त्याला मागणी पण येत असेल मग हा अं, तरी पण किती हायेस्ट मागणी किती आली असेल
हो, येते की, भरपूर मागणी आहे. हो, हायेस्ट मागणी लय आली. आता काय सांगायचं नाही, लोकांनाच माहिती आहे आता.
तरी पण?
तरी पण आता काय बऱ्याच जणांनी मागितलं, नव्वद लाख रुपयाला मागितला आहे, कोणी म्हणते पंच्याण्णव लाख रुपये.
हम्म म्हणजे म्हणजे करोडाच्या आसपास.
द्यायचाच नाही आम्हाला. हो,
पण अं, खरी संपत्ती अं, दादांना हे दिसते, कारण का बघा
कारण की बैल जर दिलाय तर जे नाव आहे ते नाव राहते का परत?
बरोबर आहे.
पैसा तर आहे.
आज आज या नंदीच्या मुळे तुमच्या पण सभोवताली गर्दी होते.
हो,
अं, काय बोल
त्यांच्यामुळेच हे आहे आम्हाला आज ओळख आहे ना बैलांमुळं.
हा अं, दादा, ही ह्या नंदीच्या मुळे ही सभोवतालची जी होणारी गर्दी आहे याच्याबद्दल काय बोलताय? कारण का कुठेतरी ह्या नंदीच्या मुळे तुमच्या आज अं, सभोवताली सगळी आहे.
हो, नंदीमुळेच आज आम्हाला एवढी ओळख आहे आणि एवढं प्र प्रेक्षक पण येते त्याच्यावर. मला वाटते बरेचसे फॉलो आहेत, लय फॅन आहेत बैलाचे बी.
हा हा शंभर टक्के.
हो, कारण की आमच्या भागातच फॅन होते, आता तुमच्या भागात पण लय फॅन झाले त्याचे.
कारण का खूप शंभर टक्के जसं बिनजोडला पळाला ना तर तुम्ही पण बघितलं असेल की त्याच्या सभोवताल ना अशी गर्दी व्हायची ना की मजा यायची.
हो हो, भरपूर गर्दी होती.
अं, हरण्याबद्दल काय बोलताय? कारण का ती पण गाडी मस्त जुलून आली आणि अं, सलग गुलालातच राहिली.
हो, हरण्या पण चांगला बोलतो.
अं, कधी आपल्याला गटाच्या शर्यतीमध्ये हरण्यासोबत बघेल बघायला भेटेल का लवकरच?
हो, भेटन घे, दिसन दिसन. हो, लवकरच दिसन.
बकासूर बद्दल काय बोलताय? कारण का अखंड महाराष्ट्राच्या मनामध्ये होती, जसा आपला लखन नंबरात राहत होता ना तसा बकासूर जिथे जातो तिथे नंबरात राहतो, पण लोकांच्या मनामध्ये ही जोडी होती. मग कसं काय नियोजन केलं आणि कसे पलवायचं ठरवलं तुम्ही?
म्हणजे नियोजन म्हणजे काय झालं, आमचे जे मालक आहेत भाऊ, भाऊ म्हणले ते गाडी पळवायची, म्हणलं चालते भाऊ पळवू आपण, काय अडचण नाही.
हम्म
मग त्यांनी आपल्याला पैरा मागितलेला, म्हणलं चालते देऊ आपण, काय अडचण नाही.
ओके, म्हणजे म्हणजे ज्याचा ज्याचा पळेल त्याला शंभर टक्के आपल्याला लखन द्यायचं आहे.
पंधरा दिवसापासून लय चालले होते त्यांचं. हो, द्यायचा द्यायचा. हो, कोणाचा बी पळवा आपला.
अं, दादा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आता तुम्हाला पण थोड्याच वेळानंतर सेमीला निघायचं आहे.
हो, चालते
नक्कीच आज गुलाल आपलाच आहे.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.